common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
समाज कल्याण सहाय्यक आयुक्त कार्यालयाकडून मिळालेल्या शासकीय मदतीच्या व सप्रेम सामाजिक संस्थेच्या पाठबळामुळे श्रीरामपूर येथील तृतीयपंथी समाजसेवा संस्थेने राहता तालुक्यातील चितळी येथे तृतीयपंथीयांच्या वतीने चालविण्यात येणारा राज्यातील पहिला शेळीपालन प्रकल्प साकार केला आहे. या प्रकल्पामुळे राज्यातील तृतीयपंथी समुदायाला स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी रोजगाराची नवी वाट उपलब्ध झाली आहे, अशी भावना तृतीयपंथी समाजसेवा संस्थेच्या अध्यक्षा पिंकी शेख यांनी व्यक्त केली.
आम्हाला ज्यांनी सहकार्य केलं ते आपले सगळे जिल्हा अधिकारी आणि सगळे पॉझिटिव्ह आहे. श्रीरामपूरचे तहसीलदार असू द्या, सर्व आमचे श्रीरामपूरचे अधिकारी, नगरचे अधिकारी सगळे पॉझिटिव्ह आहे. आणि सर्वात जास्त याच्यात कष्ट दिशाचे आणि आम्ही सर्व हा सर्वात जास्त कष्ट दिशाचे, दिशामुळे सर्व चालले आहे. आणि सर या पाठक मॅडम आहे, एक आमच्या संगीता मॅडम, धुमाळ सर नेहमी आमच्यासाठी हजर असतात. आणि महाराष्ट्रातली सर्वात पहिला बचत गट पाठक मॅडमनी काढलेला आहे. मा- मॅडम उभं राहा एकदा. दोन हजार चौदाला श्रीखंडी बचत पहिला गट आपल्या संस्थेचा सर्व त्यांनी केलं सर्व. आणि सगळ्यात जास्त म्हणजे प्रयत्न करते दिशा. आणि इथून पुढे मी तुम्हाला सहकार्य करा, एवढीच माझी नम्र विनंती.
जय भीम सगळ्यांना, जय संविधान. भारतीय लोकशाहीचा विजय असो. विचारमंचावर उपस्थित सर्व मान्यवरांना अभिवादन करते. महापुरुषांनी या सगळ्यांचे मी उपकृत आहे, ऋणात आहे, ऋणात आहे. आपण सगळेच आहोत त्यांच्या ऋणामध्ये. आज आज काही जिंदगी माणसाला माणसाच्या पंक्तीत आणून बसवणाऱ्या सगळ्या महामानवांना त्रिवार अभिवादन करते आणि माझ्या बोलण्याला सुरुवात करते. तसं मी घंटा घंटा बोलते, पण मी आज जरा अं, माहित नाही मला, मी फार इमोशनल आहे, फार सगळ्याच गोष्टी आहेत. या सगळ्याची सुरुवात मी आल्याबरोबर पाठक मॅडमला म्हणलं, पाठक मॅडम मी बचत गट स्थापन केला त्यावेळेचा एक फोटो आहे सर माझ्याकडे. आणि त्यावेळेस माझी सामाजिक ज्ञानाची जी पोच होती ती आत्ता आहे त्याचा एक टक्का असेल, एवढी अडाण अडाणी बाई होती मी तेव्हा. तर हे रोपटं त्यांनी लावलेलं आहे आणि आता हे मोठं होत चाललंय, त्याच्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी हातभार लावलाय आणि पुढे चाललो आहोत. माझ्या मी दिव्य मराठीला एक वर्षभर कॉलम लिहिले सर, ट्रान्सजेंडरच्या विषयाला घेऊन. त्याचं नाव होतं उबळ.
आम्ही आमच्याकडे एक उबळ काढण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता काय. आज शासनानं आम्हाला शासकीय योजनाच्या आतमध्ये घेऊन आज आमच्याकडे संसाधनं दिली की आमच्याकडे काहीतरी करण्यासारखं आहे म्हणून, आणि त्याचा आज आम्हाला बेनिफिट होतोय. सर, शासकीय कर्मचाऱ्यांच्या तक्रारी करणारे अनेक ठिकाणी लोक असतील. एकमेव अहिल्यानगर आम्हाला असं वाटतंय की इथं आमच्या तक्रारी असतील पण शासकीय कर्मचाऱ्यांच्या तक्रारी नाही. का डॉक्युमेंट द्यायला उशीर, लगेच आमचं काम, आमचं रेशन कार्ड असो, आमचं वोटर I D असो, आमचं पॅन कार्ड असो, तुम्ही एवढं कॉपरेटिव्ह आहे, आम्हाला हे केलेलं आहे. या प्रकल्पाच्या बाबतीत तृतीयपंथी सामाजिक संस्थेच्या अध्यक्ष पिंकी गुरु.
तृतीयपंथीय शेळीपालन केंद्राचे उद्घाटन समाज कल्याण सहाय्यक आयुक्त प्रवीण कोरगंटीवार व श्रीरामपूरचे उपविभागीय अधिकारी किरण सावंत पाटील यांच्या हस्ते चितळी येथे पार पडले. यावेळी श्री कोरगंटीवार म्हणाले, समाजातील प्रत्येक घटकाला सन्मानाने व स्वाभिमानाने जगण्याचा अधिकार आहे. तृतीयपंथीयांनी स्वावलंबनाचा मार्ग स्वीकारून शेळीपालन व्यवसायास सुरुवात केली आहे. ही अत्यंत स्वागतार्ह बाब आहे. शेळीपालनासारखा पारंपरिक व उत्पन्नक्षम व्यवसाय आत्मनिर्भरतेचा मार्ग दाखवतो. या मार्गावर चालल्यामुळे तृतीयपंथीयांना आर्थिक स्थैर्याबरोबर आत्मसन्मानही मिळणार आहे. श्री सावंत पाटील म्हणाले, तृतीयपंथीयांच्या घरकुल व स्मशानभूमीसाठी शिरसगाव येथे तीन एकर जागा मंजूर करण्यात आली असून ती जागा लवकरच त्यांच्या नावावर केली जाणार आहे. तृतीयपंथीयांच्या पाठीशी शासन नेहमीच खंबीरपणे उभं आहे. यासाठी तृतीयपंथी समुदायाने एक पाऊल पुढे टाकून शासनासोबत काम करण्याची गरज आहे. यावेळी पंडित वाघेरे, डॉक्टर प्रकाश गायकवाड, पिंकी शेख व दिशा शेख यांनीही आपली मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमात राहत रेशम पवार, अनु नूरजहाँ शेख, सायली किरण गुरु सोनवणे यांना जिल्हाधिकाऱ्यांच्या स्वाक्षरी असलेली तृतीयपंथीय ओळखपत्र वाटप करण्यात आली. यावेळी श्रीरामपूरचे तहसीलदार मिलिंदकुमार वाघ, गटविकास अधिकारी प्रवीण सिनारे, मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप, राहता गटविकास अधिकारी पंडित वाघेरे, तालुका कृषी अधिकारी आबासाहेब भोरे, नायब तहसीलदार बाळासाहेब मुळे, चितळीचे सरपंच नारायणराव कदम, तृतीयपंथी समाजसेवा संस्थेच्या अध्यक्षा पिंकी शेख, उपाध्यक्ष तमन्ना शेख, सचिव दिशा शेख व सप्रेम संस्थेचे डॉक्टर प्रकाश गायकवाड तसेच चितळी ग्रामस्थ, तृतीयपंथीय समुदायातील लोक उपस्थित होते.
ज्यामध्ये तृतीयपंथीयांनी स्वतःचा एक स्वयंरोजगारचा साधन म्हणून या शेळीपालन व्यवसायाची निवड केलेली आहे आणि त्यास शासनाचीही मदत झालेली आहे. तृतीयपंथीयांच्या ज्या वेगवेगळ्या योजना राबवल्या जात आहेत.
आजच्या या ऐतिहासिक दिनी
जिथे तृतीयपंथीय बंधू भगिनींना समाजाचा बघण्याचा दृष्टिकोनच काही वेगळा होता किंवा आपलंसं करून घेण्याची जुनी परंपरा नव्हती, शासनाने पुढाकार घेऊन या सर्वच बांधवांना आपल्यामध्ये विविध योजनांच्या माध्यमातून, विविध शासन निर्णयांच्या माध्यमातून समाविष्ट करून घेतलेला आहे. आणि आजचा हा दिवस म्हणजे नुसतं समावेशाचा नसून संपूर्ण समावेशाचा आहे, ज्यामध्ये या सर्व बंधू भगिनी एक स्वतःचा शेळी पालनाचा महाराष्ट्रातला प्रथमच असा प्रकल्प सुरुवात होत आहे. या क्षणाचे.